अण्णा नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या गावातले उमेदवार असताना देखील तुम्ही महाविकास आघाडी सोबत आहे. सत्यशील दादा की शरद दादा?
सत्यशील दादा.
काय कसा प्रतिसाद?
चांगला प्रतिसाद आहे.
पिंपळवंडी गावचं मतदान किती?
मतदान जवळजवळ 11,500-12,000 आहे, पण पैकी आपण 70% धरलं तर 8-1 हजार मतदान होईल असं एक अंदाज आहे.
पैकी एक नंबरला कोण राहील?
एक नंबरला गावचे उमेदवार असल्यामुळे ते राहतील आणि दोन नंबरला आपण राहू.
म्हणजे तो तीन नंबर विचारायची गरज नाही.
नाही, मग असं आहे, आता इथं सर्व पक्षाचे लोक आहेत, म्हणजे राष्ट्रवादीचे पण लोक आहेत, दादा तर स्थानिक आहेत, सत्यशील दादा पण आहेत, मग ते सर्वांचा संपर्क आहे, ते पण कार्यकर्ते, ते पण काम करतात, ते पण त्यांच्या पद्धतीने. आणि अशा त्यांची पण लोक आहेत, म्हणजे असं काही नाही, सर्वांना इथं सर्वांना पिंपळवंडी असं का सर्वांना काही ना काही देईल.
यावेळीची निवडणूक वेगवेगळ्या विषयाने गाजली, आरोप प्रत्यारोप झाले, चेहरा नवा मका हवा किंवा वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल झाले.
ही चुकीची गोष्ट आहे. राजकारणामध्ये वैयक्तिक याच्यावर कोणी म्हणजे टीका टिप्पणी करू नये. राजकीय याच्यामध्ये तुम्ही वैयक्तिक म्हणजे याच्यावर माणसाने टीका करू नये असं मला वाटतं. त्यामुळं थोडीशी आपली जुन्नर तालुक्याची प्रतिमा थोडीशी याच्यातनं मलिन झाल्यासारखी मला वाटते.
अनिल शेठ, काय परिस्थिती?
परिस्थिती चांगली आहे, व्यवस्थित आहे.
कोणाला चांगली?
म्हणजे सत्यशील दादांना पण चांगली आहे आणि आता स्थानिक उमेदवार असल्यामुळं शरददादांना पण चांगली.
सत्यशील शेरकर यांना किती मताधिक्य मिळेल?
माझ्या माहितीने 15 ते 20 हजाराचं मताधिक्याने सत्यशील दादा निवडून आले पाहिजेत.
हे स्वर्गीय वसंत पाटील काकडे यांचं हे गाव आहे, स्वर्गीय दत्तू आबा लेंडे यांचं हे गाव आहे.
बरोबर.
हे दोघांनी पण कारखान्यावर चांगलं काम केलेलं आहे, त्याचा फायदा शेरकरांना किती होईल?
चांगल्या प्रकारे फायदा होईल, कारण ऊस उत्पादक आहेत आणि कारखान्यामुळं बरीच प्रगती झालेली आहे. म्हणजे शेतकरी जो देशोधडीला लागला होता तो शेठबाबांमुळे अतिशय चांगल्या प्रकारे परिस्थिती झालेली आहे. आणि आम्ही आता प्रचाराच्या माध्यमातून हेच मुद्दे मांडले का जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याचे ऊस उत्पादक असेल ना तर प्रत्येकाचे बंगले झालेत, गाड्या झाल्यात, सगळ्या झाल्यात. म्हणजे जो सायकली होता तो आज फोर व्हीलरमध्ये फिरतोय. म्हणजे कारखान्यामुळे चांगली परिस्थिती झाली लोकांची.
पवार साहेबांना मानणारा हा तालुका आहे, उद्धव साहेबांना मानणारा हा तालुका आहे, त्याचा फायदा शेरकरांना किती होईल?
बरोबर. चांगल्या प्रकारचं आपण लोकसभेच्या माध्यमातून जर पाहिलं तर शरद पवारांबद्दल, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांबद्दल चांगली भावना आहे. अजूनही चांगलं भावनिक वातावरण आहे. पवार साहेबांमुळे जी धरणं झाली, कालवे झाले, जे काही म्हणजे शेतकऱ्यांच्या हृदयामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेतच, त्याच्याबद्दल काही मुद्दाच नाही तो.
सत्यशील शेरकर किती मताधिक्य घेऊन विजयी होते?
मी मागाशी सांगितलं 15 ते 20 हजारांनी निवडून यावेत असा एक माझा अंदाज आहे. आता परमेश्वर करेल ते काय.
नमस्कार.
महाविकास आघाडीचे उमेदवार तुमच्या गावात आले, काय त्यांना शुभेच्छा?
सत्यशील दादा आमच्या पिंपळवंडी गावाला भेट दिली, त्याबद्दल पिंपळी गावातर्फे त्यांचं सरस स्वागत. विजय भाऊ.
हवा कोणाची, आमदार कोण हवा?
हा, आता नाही सांगणार लगेच.